नमस्कार मित्रांनो, मी आज पहिलाच ब्लॉग बनवत आहे. आज श्रावणातला शनिवार असल्यानिमित्तानं आम्ही भोगाव मारुतीचे दर्शन घेण्यासाठी निघालो आहेत पालमवरून. पालमवरून निघता निघ निघताना यातच रस्त्यामध्ये पेठशिवणी हे गाव लागतं. हे पाहताय तुम्ही, पेठशिवणी गाव आहे. इथूनच राईट साईडला कमान आहे, लेफ्ट साईडला इकडं भोगावला जाण्यासाठी रस्ता आहे. आणि इथं जवळच इथं तुम्ही पाहू शकता की हॉस्पिटल आहे, गव्हर्मेंट हॉस्पिटल हे. आणि रस्ता तर तुम्ही पाहू शकता. हे फक्त याच गावचा रस्ता नाही, तर परभणी जिल्ह्यातील ऑलमोस्ट सगळ्याच गावांचे रस्ते असे आहेत. कोणी लक्ष द्यायलाच तयार नाही आहे, पण असंच कसं तरी लोक जीवन जगत आहेत. एमर्जन्सी असेल तर कसं जावं माणसांनी? बरं जाऊ द्या, तसं काही नाही, पण आपण जातो दर्शनात. इथून सरळ पण जाता येतं भोगावला, पण आम्ही राईट साईडला वळलो. ते मित्र नेहमी जात असते, म्हणजे जवळपास शनिवारी असलं की तिथे खूप असे भाविक भक्त येतात दर्शनासाठी. तर माझे मित्र पण जातात कधीमध्ये शनिवार असताना दर्शनासाठी. तुम्ही पाहू शकता किती मस्त वातावरण आहे. आम्ही एकच्या सुमारास निघालेलो आहेत. सकाळीच पाऊस पडलेला दिसतोय. खूप असं छान वातावरण झालेलं आहे. तरी आम्ही निघालोत हळूहळू भोगावच्या दिशेनं. याच वातावरणाचा आनंद घेत घेत आम्ही गप्पा मारत मारत निघालेलो आहोत. तुम्ही पाहू शकता हे रस्ता, या रस्त्यातच मला कदर आलेला होता. पण कसं का असणं देवाच्या दर्शनासाठी असं नाराज होऊन नाही चालत. तुम्ही पाहू शकता किती हिरवळ मस्त आहे. रस्त्याच्या कडेने पण गवत वगैरे उगवलेलं आहे. इकडं शेतांनी ऊस वगैरे, ऊस, कापूस, सोयाबीन दिसत आहे. रस्त्याने खूप सारे भाविक भक्त असे जाताना आणि दर्शन घेऊन वापस येताना पण दिसत आहेत. तरी आम्ही चार पाच जण होतो, माझा भाऊ आणि माझे तीन मित्र मिळून आम्ही असे पाच जण दोन गाड्यावर निघालेलो आहोत. अशा वातावरणाचा आनंद घेण्यासाठी आपल्याला खेड्याकडेच यावं लागतं. शहरामध्ये असं वातावरण नाही भेटणार. शहरामध्ये फक्त फक्त गर्दी आणि खूप मोठमोठ्या बिल्डिंग दिसतील, पण आपल्या खेड्याकडे म्हणलं की असं एकदम निसर्गरम्य वातावरण वगैरे, खूप असं रमणीय वातावरण आहे आणि खूप अशी मजा वाटत आहे आम्हाला जाण्यासाठी पण. फायनली आम्ही जवळजवळ आलेलो आहोत.
जय श्री हनुमान.
तुम्ही पाहू शकता ही भोगावमध्ये एंट्री करण्याची कमान आहे, भोगावची कमान आहे. तरी आम्ही जवळपास आलेलोच आहे.
जय श्री हनुमान.
तरी थोडा वेळ लागणारच आहे मला जाण्यासाठी. जवळपास चार पाच मिनटं तर लागतील भोगावच्या जवळपास जाण्यासाठी. तरी तोपर्यंत भोगाव पोहोचेपर्यंत आपण मारुतीरायाचे भजन ऐकूया.
मंगल मूर्ति मारुति नंदन, सकल अमंगल मूल निकंदन. मंगल मूर्ति मारुति नंदन, सकल अमंगल मूल निकंदन. पवन तनय संतन हितकारी, हृदय विराजत अवध बिहारी.
जय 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 बजरंग बली।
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 महावीर हनुमान गोसाई,
महावीर हनुमान गोसाई,
तुम्हारी याद भली।
जय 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 बजरंग बली।
जय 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 बजरंग बली। साधु संत के हनुमत प्यारे, भक्त हृदय श्री राम दुलारे। साधु संत के हनुमत प्यारे, भक्त हृदय श्री राम दुलारे। राम रसायन पास तुम्हारे, सदा रहो तुम राम दुआरे। तुम्हारी कृपा से हनुमत वीरा, तुम्हारी कृपा से हनुमत वीरा, सगरी विपत टली।
जय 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 बजरंग बली।
जय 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 बजरंग बली। महावीर हनुमान गोसाई,
महावीर हनुमान गोसाई।
तुम्हारी याद भली।
जय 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 बजरंग बली।
जय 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 बजरंग बली। तुम्हारी शरण महा सुखदाई, जय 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 हनुमान गोसाई। तुम्हारी शरण महा सुखदाई, जय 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 हनुमान गोसाई। तुम्हारी महिमा तुलसी गाई, जग।
फायनली आम्ही दर्शनासाठी मंदिराजवळ पोहोचलो आहे. तोपर्यंत आम्ही थोडा फोटोशूट पण करून घेतला, कारण आठवणी राहतात आलोत म्हणून सोबत. मी लास्ट टाईम पण एकदा शनिवारी गेलो होतो दर्शनासाठी, पण त्यावेळेस मुखदर्शनच घेतलं होतं बाहेरून. तर यावेळेस खूप खूप असा विचार करून शिनी दर्शनासाठी दर्शनाच्या रांगेला लागलोत. तरी सुरुवातीला आम्ही बाहेरूनच पाहिलं, बाहेरूनच मी रेकॉर्ड करत होतो. पाहू शकता तुम्ही भाविक भक्त बसलेले आहेत. सॉरी, इथं तरी काही नाही, पण दर्शन रांगेसाठी पाहू शकता तुम्ही. मी बाहेरूनच पहिल्यांदा शूट केला आणि झूम करून पाहत होतो आणि नंतर थोड्या वेळानं आम्ही रांगेत लागलो. तुम्ही पाहू शकता हनुमानरायाची मूर्ती दिसत आहे. भाविक भक्त दर्शन घेत आहेत. तरी मी हा एकदम समोरासमोरून व्हिडिओ शूट केलेला आहे झूम करून. खूप अशी गर्दी दिसत आहे. तरी मध्ये लाईनला लागते लागण्याच्या अगोदर आम्ही फोटो पण घेतलेले आहेत थोडे, आणि जेव्हा दर्शनाच्या रांगेत आले तेव्हा ही फोटो घेतलेले आहेत. तर तुम्ही पुढं पाहू शकता की दर्शनाची रांग, आम्ही उभे राहिलो दर्शनासाठी. तरी दर्शनासाठी आम्हाला जवळपास अर्धा तास लागला. बघा तुम्ही पाहू शकता आता मारुतीरायाचे दर्शन घेऊ शकता ऑनलाईनमध्ये.
काळा आहे का?
छान अशी मूर्ती दिसत आहे.
आणि दर्शन झाल्यानंतर आम्ही लगेच जेवण पण करून घेतले. तर जेवणासाठी पण खूप गर्दी होती, त्यावेळेस हा फोटो घेतलेला आहे. तरी हा व्लॉग इथं समाप्त होतो. जय बजरंगबली.